साधारणपणे सहा वाजता या आगीची खबर अग्निशमन दलाला आमच्या मिळाली आणि त्यानंतर ताबडतोब या ठिकाणी आमचा अग्निशमन दलाचा ताफा या ठिकाणी आला. सर्वात महत्त्वाची प्रायोरिटी ही आमची या ठिकाणी असलेले नागरिक जे होते त्यांना रेस्क्यू करणं आणि त्यांना सेफ जागी खाली आणणं हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू होता. आग लागल्याच्या नंतर सर्वप्रथम लिफ्ट बंद करावी लागते, त्यामुळे पंधरा सोळा मजल्यापासून ते खालीपर्यंत सर्व लोकांना इव्हॅक्युएट करणं, काही लोकांना वरून खाली आणणं वृद्धांना, हे साधारणपणे आमच्या तीस ते चाळीस जवानांनी सुरुवातीला हे काम केलं. त्याच्यानंतर वरती ज्या ठिकाणी ही अग्निशमन यंत्रणा उभी केलेली आहे तर त्या ठिकाणी सोसायटीची जी यंत्रणा आहे ती सोसायटीची यंत्रणा चालू करून त्याद्वारे सर्वप्रथम आग विझवण्याचं काम जे आहे ते चालू झालं. साधारणपणे पाच ते सहा वरचे फ्लॅट जे आहेत त्या फ्लॅटमध्ये हे नुकसान झालेलं आहे. प्रथमदर्शनी आता क कुठल्या कारणास्तव लागलेली आहे याचा सविस्तर अहवाल आपल्याला उद्या आम्ही देऊ शकू. आता सर्वात प्रथम जी प्रायोरिटी होती त्याच्यामध्ये ही आग आता नियंत्रणात आलेली आहे. त्यानंतर सर्व मजले जे आहेत ते टी टी एलद्वारे चेक करण्यात आले, कुणी फसलेला असेल काय असेल त्याची खात्री करण्यात आलेली आहे. कुठली जीवितहानी याच्यामध्ये झालेली नाही, परंतु पाच फ्लॅटची जी वित्तहानी झालेली असेल तेवढी हानी या आगीमुळे झालेली आहे. सोसायटीची यंत्रणा या ठिकाणी काम करत होती, पण थोड्याफार काही त्याच्यामध्ये त्रुटी होत्या, त्याच्यामुळे ताबडतोब स्प्रिंकलर चालू झाले नाही. तर ते स्प्रिंकलर चालू होणं ताबडतोब अपेक्षित होतं, त्यामुळे आग थोडीशी वाढली, परंतु आमच्या जवानांनी शर्त करून दोन ते अडीच तासामध्ये ही आग पूर्णपणे नियंत्रणात आणलेली आहे. आता सध्या कुलिंगचं काम चालू आहे. या ठिकाणी कुलिंगचं काम झाल्याच्या नंतर इलेक्ट्रिकद्वारे इलेक्ट्रिक विभागामार्फत एम एस सी बी मार्फत याचं सर्व इन्स्पेक्शन होईल. त्यानंतर फ्लोअर वाईज या ठिकाणी नागरिकांना कुठल्या फ्लोअरवर अलाउ करायचं आहे ते डिसाईड होईल. आणि जोपर्यंत वरती आमचे अग्निशमन दलाचे जवान सतरा अठरा पंधरा पासून वरचे जे मजले आहेत त्याच्या प्रत्येक फ्लॅटचं ते इन्स्पेक्शन करतील आणि त्याप्रमाणे साधारण ते नागरिकांना या ठिकाणी परत त्यांच्या फ्लॅटमध्ये जाण्याची मुभा दिली जाईल. मात्र वरचे जे मजले आहेत त्या मजल्यावरच्या नागरिकांना आज रात्री कदाचित जाता येणार नाही, जोपर्यंत पूर्ण खात्री होत नाही आणि वरच्या इलेक्ट्रिक जे जळालेले आहे, यंत्रणा जळालेली आहे, त्याचबरोबर स्ट्रक्चरल डॅमेज काय आहे या सगळ्यांचा आढावा घेतल्यानंतरच पुढचं या ठिकाणी लिफ्ट चालू करणे किंवा इलेक्ट्रिसिटी स्टोअर करणे या सगळी कामं केल्या जातात.